नमस्कार, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पालक बटाटा खिचडी बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर येईल. तर चला आपण रेसिपी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मोठी एक वाटी कोलम तांदूळ घेतलेला आहे. त्यानंतर एक गड्डी पालक घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आहे आणि पंधरा ते वीस मिनटं पाण्यात तसेच ठेवायचे आहे. तर तांदूळ छान स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत मी आणि आपल्याला हे वीस मिनिटासाठी पाण्यात ठेवायचे आहे. वीस मिनिटानंतर आपण बघूया. तर वीस मिनिट झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये तेल टाकायचं आहे कुकरमध्ये. तर मी तीन चमचे तेल टाकत आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. तर इथे तीन चमचे तेल टाकलेलं आहे मी. तर इथे तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे कडकडीत. यामध्ये आपल्याला एक चमचाभर मोहरी घालायची आहे. त्यानंतर चमचाभर जिरे घालायचे आहे. त्यानंतर चिमूटभर हिंग घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला खडे मसाले घालायचे आहे. तर खडे मसाल्यामध्ये स्टार फूल घेतलेला आहे एक. त्यानंतर मोठी इलायची घेतलेली आहे, थोडीशी कट करून घ्यायची आहे ती, म्हणजे तेलात घातल्यानंतर उडणार नाही. दालचिनीचे दोन तुकडे घेतलेले आहेत. त्यानंतर लवंग मिरी घेतली आहे सात आठ, ते टाकायचे आहे आपल्याला. तेजपान घेतलेले आहे आणि ते कांदा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर हिरवी मिरची आहे आणि अद्रक लसूण पेस्ट आहे, थोडी जाडसर करून घेतलेली आहे, ते टाकायचं आहे. आता मिरची टाकूया, कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियम करायची आपल्याला, मिडियम गॅसवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे. यामध्ये तुम्ही टोमॅटोसुद्धा घालू शकता, टोमॅटो नाही घातलेला मी. तर हे छान आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा आपला छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायची अर्धा चमचा हळद आणि हळदसुद्धा आपल्याला छान अशी यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक बटाटा टाकायचा आहे.
बटाटासुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे पालक. तर पालक पेस्ट करून घेतली आहे मी. तर कच्चाच पालक हा पेस्ट करून घेतला आहे. यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे सुद्धा यामध्ये टाकायचं आहे. पूर्ण यामधलं काढून घेऊ आपण पालक. आणि छान आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लहान मुलांना पालक आवडत नाही, पालक भाजी मुलं खायला कंटाळा करतात, तर ह्या पद्धतीने तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता. खूप छान आणि चविष्ट खिचडी होती आणि हेल्दी रेसिपी आहे. तर ज्या वाटीने मी तांदूळ घेतले होते त्याच वाटीने दोन वाट्या पाणी टाकत आहे. तर मिक्सरच्या जारमध्येच आपण टाकूया पाणी. एक वाटी आणि परत एक वाटी टाकते, ही दुसरी वाटी. तर एका वाटीला दोन वाटी पाणी टाकायचं आहे. तर आपण हे फिरून घेऊया. आधी एकदा फिरवलं मी, परत एकदा फिरून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहे तांदूळ. तर तांदूळ टाकून घेऊया. तर वीस मिनटं भिजवलेले होते तांदूळ हे. आता वीस ते पंचवीस मिनटं झालेली असतील. आणि तांदूळ भिजवल्यामुळे भात छान असा मऊ होतो आणि चवीलासुद्धा छान लागतो. तर कोलम तांदूळ आहेत हे, जुना कोलम. आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पुदिना घातला तरी चालेल, छान चव येते पुदिन्यामुळे सुद्धा. तर पुदिना नव्हता माझ्याकडे म्हणून मी टाकलेला नाही, पण तुम्ही नक्की टाकून बघा आणि करून बघा खिचडी कशी होते कशी नाही ते. खाल्ल्यानंतरच चव कळते. तर खूप छान होते पालक खिचडी, पालक बटाटा खिचडी. तर आता आपल्याला काय करायचं आहे, दोन मिनिट आपण हे असंच ठेवूया. तर दोन मिनिट झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी हे. आणि एकदा आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. तर मीठ टाकूया, मीठ टाकूया आणि एकदा हे फिरून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. तर गॅसची फ्लेम मी इथे मोठी केलेली आहे.
आणि पाणी थोडंसं गरम झालं तर आपल्याला काय करायचं आहे, याला झाकण लावून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही गरम पाणीसुद्धा टाकू शकता, मी थंडच पाणी टाकलेलं आहे. तर आता हे पाणीसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. आणि गॅसची फ्लेम आता आपल्याला कमी ठेवायची आहे. कमी गॅसवरच आपल्याला ही खिचडी होऊ द्यायची आहे. तर दोन शिट्ट्या होऊ देते आणि नंतर थंड झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर कुकरमधली वाफ निघालेली आहे. आता आपण झाकण काढून चेक करूया आणि बघूया आपली पालक खिचडी कशी झाली ते. छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे खिचडी. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. प्लेटमध्ये आपण सर्व करूया खिचडी.